नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? आज आपण आपल्या किचनमध्ये बघणार आहोत अळूची वडी. चला तर मग मी बनवून दाखवते तुम्हाला अळूची वडी. मी घेतलेले तर 3 अळूचे पाने, त्याचे आपण देठ कापून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने त्याचे देठ कापून घ्यायचे. देठ कापून झाल्याच्या नंतर बेलण्याच्या साहाय्याने थोडंसं फिरवून घ्यायचं, जेणेकरून त्याची देठ चेपून जातील आणि आपल्याला व्यवस्थित त्याच्या वड्या बनवता येतील. एक एक करून सर्व याच्या बेलन फिरवून गेल्यानंतर मी एका बाउलमध्ये घेतले 2 वाटी बेसन आणि त्याच्यामध्ये मग घालते अर्धा चमचा धनेपूड, 1 चमचा 2 चमचे तिखट, एक चमचा जिरा आणि मिरे पावडर, 1 चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घालते आणि 2 चमचे तीळ घालते. तुम्ही याच्यातलं प्रमाण थोडं कमी जास्तही करू शकता तुमच्या आवडीनुसार. आणि आपल्याला याच्यामध्ये लसूण अद्रकची पेस्ट पण घालायची आहे. तर हे घेऊया आपण सर्व पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे आपल्याला जास्त पातळही बनवायचं नाही आहे, एकदम थोडंसं घट्ट घट्ट ठेवायचं आहे की जेणेकरून आपल्या पानाला चिटकेल ते. हे बघा, मी असं घट्ट घट्ट भिजवून घेतलेलं आहे. चला तर मग घेऊया आपण पानाला व्यवस्थित लावून. एक एक करून मी सर्व पानांना आता लावून घेते. एक पान सरळ ठेवल्याच्या नंतर दुसरं पान त्याच्या उलट्या साईडनं ठेवायचं, म्हणजे ते व्यवस्थित त्याची साईज बसते. अशा कसं तऱ्हेने तिन्ही पण पानाला आपण बेसन लावून घेऊ व्यवस्थित. खायला खूप टेस्टी लागतात ह्या वड्या, तुम्ही नक्की बनवून बघा. एकदम सोपी पद्धत आहे बनवायची. आणि ह्या अळूच्या वड्या तुम्ही एकदम गरम गरमच सर्व करा, नाहीतर मग त्या थोड्याशा थंड झाल्या की थोडंसं गळ्यात गुंतल्यासारख्या लागतात, त्यामुळे त्या गरम गरमच खायच्या तुम्ही. आणि तुम्ही याला आपण मसाल्याची भाजी बनवतो तसा मसाला बनवून त्यात पण खाऊ शकता किंवा स्नॅक्स म्हणूनही खाऊ शकता. मग खूप टेस्टी लागतात ह्या वड्या. हे बघा, मी उलट्या साईडनं दोन्ही पण पानाला बेसन लावून घेतलेलं आहे. अशा पद्धतीनं सर्व साईडनं तुम्ही बेसन लावून घ्या व्यवस्थित. सध्या पावसाचे दिवस आहे, गरम गरम असे स्नॅक्स पदार्थ खूप छान लागतात. पावसाळ्यात भजे, गरम गरम चहा असे पदार्थ खूप टेस्टी लागतात. पावसाला बघून भजे आणि चहा पिण्याची मज्जा काही वेगळीच असते. मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये भजे पण दाखवणार आहे.
हे बघा, असा रोल करून घ्यायचा आहे गोल गोल व्यवस्थित आणि एका आपल्या चाळणीला ताटाला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यात आपल्याला ते हे पूर्ण साईड पान बसणार नाही म्हणून आपण त्याचे दोन भाग करून घेऊ आणि ते चाळणीत व्यवस्थित ठेवून घेऊ. आणि मी आता दुसऱ्या गॅसवर एका कढईत पाणी ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. त्याच्यावर व्यवस्थित ती चाळणी ठेवून द्यायची आणि ते झाकून घ्यायचं आहे. हे बघा, आता तुम्हाला दिसत असेल की व्यवस्थित ते वाफाळत आहेत. आता त्यामध्ये आपण एक चमचा किंवा चाकू टाकून बघा, ते त्यामध्ये जर ते इझिली गेलं तर म्हणजे याचा अर्थ आपले वाफळलेलं आहे पान, अळूचे पाने वाफळलेले आहेत. तर मग मी ते थंड होईपर्यंत मी ठेवलेलं आहे कढईत तेल. तेल गरम होईपर्यंत आपण याचे काप करून घेऊ व्यवस्थित गोल गोल. थोडेसे पतलेच ठेवायचे याचे काप, म्हणजे ते चांगले कुरकुरीत होतात. जाड जाड बनवायच्या नाही. जर तुम्हाला मसाल्यात खायचे असेल तर थोडं जाड बनवा, नाहीतर थोड्या पतल्या पतल्या स्लाईड बनवा त्याच्या. आता आपण हे घेऊया एकदम कमी गॅसवर तळून. अळूच्या वड्या कमी गॅसवरच तळायच्या, म्हणजे त्या आतूनही व्यवस्थित होतील. बघा किती छान असा रंग आलेला आहे. अशा करत करत मी सर्व वड्या तळून घेतलेल्या आहे. बघा किती छान असा कलर आलेला आहे आपल्या वड्याला. तुम्ही नक्की ट्राय करा, खूप सोप्या आहेत ह्या बनवायला आणि पावसाळ्याच्या दिवसात एकदम खूप टेस्टी लागतात हे. नक्की ट्राय करा तुम्ही. अशाच नवीन नवीन व्हिडिओत भेटत राहू आपण. तोपर्यंत लाईक करा, सबस्क्राईब करा.